तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी sudarshan पिरॅमिडमध्ये Vihangam टेक्नो होलिस्टिक ऑर्गनायझेशनतर्फे Budhhapournima कार्यक्रम पार पडला. Vihangam टेक्नो होलिस्टिक ऑर्गनायझेशन ही एक सामाजिक काम करणारी संस्था आहे. ना नफा ना तोटा या तत्वावरती चालते आणि तिचे सात सेंटर्स आहेत आणि या सात केंद्रांतर्फे विविध कार्य चालू असते. तर पाचवं जे विहंगमचं सेंटर आहे प्रसादम युनिट आहे आणि या प्रसादम युनिटमध्ये जे कोणी साधक येतात, sudarshan पिरॅमिडच्या परिसरात जे कोणी साधक येतात ऑफलाईन कार्यक्रमासाठी, त्यांना प्रसाद दिला जातो. हा प्रसाद अन्नाच्या मार्फातून मिळतो किंवा काही जे काही त्रैमासिकं निघतात, ॲन्युअल मॅगझिन निघतात, पंचवार्षिक अहवाल निघतात, यामध्ये सर्व आध्यात्मिक ज्ञान असते, साधकांचे अनुभव असतात, घेतलेल्या कार्यक्रमांची माहिती असते. तर सध्या तरी पब्लिकेशन एवढेच आहे, पण जे काही पब्लिकेशन्स आहे त्यामार्फत ज्ञानाचाही प्रसार प्रसाद आलेल्या लोकांना, साधकांना मिळतो. भावी योजना बऱ्याच आहेत. तर तेवीस मेला जे कोणी आले होते त्यांना या हे जे युनिट आहे प्रसादम युनिट, इथे स्वादिष्ट प्रसाद, सकाळी आल्यावर नाश्ता आणि दुपारी जेवण असा होता. आणि हे सगळं साधकांच्या डोनेशनमधनं, देणगीमधनं चालतं. नाश्त्याचं आमच्यामार्फत होतं आणि जेवणाचं देणगीमार्फत होतं. तर हे असं एक सामाजिक कार्य सध्या तरी थोड्या प्रमाणात सुरू आहे, पण भावी योजना अजून जास्त आहेत, हळूहळू त्याही अंमलात येतील. तर ज्या ज्या साधकांनी देणग्या दिलेल्या त्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. काही साधक येतानाच प्रसाद घेऊन येतात, नाश्त्यामध्ये मेनू किंवा काही स्वीट किंवा अजून काही घेऊन येतात. आधीच प्लॅन करावे लागतात त्या गोष्टी. आणि यावेळेला धनश्री हिंदाने मॅडमनी लाडू आणि चटणी आणली होती. खजुराचे ड्रायफ्रूट लाडू स्वादिष्ट नाश्त्याला ठेवले होते. बाबासाहेब थुबे यांनी ताक आणलं होतं, ते पण नाश्त्याला ठेवलं होतं. आणि आमच्यातर्फे इडली चटणी होती. आणि जेवणामध्ये गुलाबजाम, पुरी, मटकीची उसळ, बटाट्याची भाजी, भजी असा बेत होता. त्यामध्ये संमती फूड प्रॉडक्ट्सची शेंगदाणा चटणी सोलापूरची अतिशय चविष्ट, धाराशिवला त्या बनवतात, त्यांचं संमती प्रॉडक्ट धाराशिवला आहे. तर तेही साधक असे काही पदार्थ आणतात. त्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद जे सतत देणगी देत आहेत, काही ना काही कॉन्ट्रीब्युशन करत आहे वेगळ्या वेगळ्या स्वरूपात, ज्ञान देणे, लोकांपर्यंत पोहोचवणे, असं बरंच प्रसादरूपी कार्य या प्रसादम युनिटमधनं सध्या चालू आहे. तर आता सध्या इथे जो हॉल होता आधीच ओपन हॉल आहे हा अर्धा, त्यामुळे निसर्गाचा आस्वाद घेता येतो, प्रसाद घेता घेता निसर्गाचा आस्वादही लुटता येतो. यावेळेला साधारण सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस साधक आले होते. तर कार्यक्रम उत्तम पार पडला. आपल्या सिनियर पिरॅमिड मास्टर अवनी राव यांनी हा ध्यान कार्यक्रम घेतला आणि अतिशय उत्कृष्ट ध्यानाचे अनुभव सगळ्यांना आलेच, पण हा चविष्ट प्रसादानेही सर्वांची तृप्ती झाली.
तुम्हाला टेबल तेच नेहमी आपला केटरर सेम आहे.
आणि आमचे केटरर जे गावातले आहेत खेड शिवापूरचे, तर त्यांची टेस्टही सर्वांना आवडते, तर त्यांचेही मनपूर्वक धन्यवाद. तर बालाजी केटरर खेड शिवापूरचे आहेत, ते नेहमीच आम्हाला खूप चांगल्या मनातून हे प्रसाद करून देतात, सढळ हाताने अगदी प्रसाद असतो. <laughs> त्यामुळे त्यांचेही मनपूर्वक धन्यवाद. पावसाची शक्यता वाटत होती पण काही अडचण आली नाही. तर आता पुढील योजना अशा आहेत या प्रसादम युनिटच्या. एक ज्ञानकुंज प्रकल्प तिथेच पिरॅमिड समोर सादर होतोय, त्यासाठी योजना करून ठेवली आहे. ही सर्वंट रूम बांधलेली आहे नवीन, आणि आम्ही एका पन्नास वर्षाच्या जोडप्याच्या शोधात आहोत की हे सगळं सांभाळेल आपलं काम, पिरॅमिडची देखभाल होईल, झाडांना निगा राखली जाईल, कारण आमचे केअरटेकर आहेतच प्रकाश, ते राहणारच आहेत, पण ते दिवसभर असतात, रात्री कोणी नसतं. त्यामुळे आम्हाला आता एक कायमस्वरूपी जोडपे हवे आहे. काम अगदी थोडेच आहे, पण हे सांभाळायचं आहे. आपले कार्यक्रम ज्या वेळेला असतील त्यावेळेला हे अन्न काही प्रमाणात शिजवणं, किंवा आता इथे रूम्स आहेत, कोणी साधकांना येऊन राहायचं असेल ध्यानधारणा करायला तर त्यांना नाश्ता, पाणी, चहा, जेवण देणं, अशासाठी आम्ही हे जोडपं शोधत आहोत. आणि पुढे येणाऱ्या काळामध्ये इथे एक गोसेवा प्रकल्प राबवायचा आहे आणि अन्नदान प्रकल्पही राबवायचा आहे. सध्या आपण साधकांनाच देतोय, पण आजूबाजूचे लोक ज्यांना कोणाला यायचं आहे, कामगार आहेत, बाकीचे कन्स्ट्रक्शन कामं अस चालू असतात या पिरियडमध्ये, तर त्या सर्वांसाठी, कोणाहीसाठी आलेल्या लोकांसाठी अन्नदान प्रकल्प या ह्याच्यात सुरू करायचा आहे. एक ट्रेनिंग हॉल करायचा आहे, कारण सध्या तरी आपण पिरॅमिडमध्ये सेशन घेतो, तर इथे वरती ट्रेनिंग हॉल आपण करणार आहोत आणि खाली अन्नदान म्हणजे जेवण, जेवणाचा हॉल आणि कॅन्टीन टाईप थोडंसं सुरू करायचं आहे. तर हे आगामी योजना आहे. आणि तसंच इथे गोसेवा, एक दोन गाय, जास्त नाही, तर ती गोसेवासुद्धा सुरू करणार आहोत. त्यासाठी प्लांटेशन वगैरे सुरू झालेलं आहे. आणि ही जागा पिरॅमिडच्या शेजारीच आहे, मोर आहे तिथे, खूप सुंदर निसर्गरम्य परिसर आहे. आणि हेमांगण समोर आणि पिरॅमिड समोर बरोबर मध्यभागी ही जागा येते, त्यामुळं एकत्रच सर्व आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने जागा मिळालेली आहेत मनाप्रमाणे. हे सध्या टाकी बांधून घेतली आहे झाडांसाठी पाण्याची सोय आणि सर्वांसाठी एक रूम सेल्फ अटॅच्ड अशी बनली. आंब्याची झाडं लावलीत, फळांची झाडं लावलीत, भाजीपाल्याची, नारळाची झाडं लावलीत. आता या जागेत हे थोडंसं फ्युचर प्लॅनिंग आहे, बघू कशा काही संकल्प पूर्ण होतात आणि कशा पद्धतीने आपल्याला आगामी योजना पूर्ण करता येईल. तसेच आता ज्या वेळेला साधक इथे येतात त्यांना घेऊन जाण्यासाठी म्हणून पिरॅमिडमध्ये आपल्याला प्रसाद ठेवायचा आहे की काही उत्कृष्ट पोषणात्मक पाककृती, जसं आहारशास्त्राच्या दृष्टीने आपल्या पुरातन कल्चरप्रमाणे जसं काही शिंगाड्याचं ढोकळा किंवा जे काही पूर्वीचे पौष्टिक पदार्थ होते आणि जे इतरत्र अवेलेबल नाही असे प्रॉडक्ट आपण इथे ठेवणार आहोत पिरॅमिडमध्ये. हेतू एकच आहे, या प्रसाद युनिटतर्फे जास्तीत जास्त पोषण आणि पूर्वीचे आपले कल्चरल, पूर्वीच्या ट्रॅडिशनलचे जुने पदार्थ लोकांना खाण्यास मिळावे आणि तब्येतीचा जो काही आहे हेतू तोही साकारला जावा या चांगल्या पौष्टिक पदार्थातून. तर जे जे कोणी हे करू इच्छितात, प्रॉडक्ट इथे ठेवू इच्छितात, तर त्यांनी जरूर संपर्क करावा आणि पुढील प्रोग्रॅमपासून आपण ते सुद्धा पिरॅमिडमध्ये ठेवणार आहोत. तर हे या प्रसादम युनिटची आगामी योजना आहे. पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद.